बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
नियोजित शक्तीपीठ महामार्गाबाबत सक्षम अधिकाऱ्याकडून जोपर्यंत अधिकृत आणि सविस्तर माहिती मिळत नाही तोपर्यंत मोजणी प्रक्रिया होऊ देणार नाही अशी भूमिका घेत डेगवे ग्रामस्थांनी महामार्गासाठी होणारी जमीन मोजणी प्रक्रिया बंद पाडली. तसंच शासनाच्या भूमिकेविषयी जोरदार नाराजी व्यक्त करत मोजणी प्रक्रियेला विरोध दर्शवला. डेगवे गावातील शेतकरी आणि ग्रामस्थांनी या महामार्गामुळे होणाऱ्या संभाव्य नुकसानीबद्दल गंभीर चिंता व्यक्त केली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार या महामार्गामुळे डेगवे परिसरातील बागायती जमिनींचं मोठं नुकसान होणार आहे. येथील सुपीक माती आणि वर्षभर उत्पन्न देणारी फळझाडे नष्ट होणार आहेत. केवळ आर्थिक नुकसानच नाही तर परिसरातील नैसर्गिक जलस्रोतही धोक्यात येणार आहेत. याचा गंभीर परिणाम भावी पिढ्यांना भोगावा लागणार असल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. याच कारणामुळे डेगवेमधील शेतकरी आणि ग्रामस्थ या प्रस्तावित शक्तीपीठ महामार्गाला तीव्र विरोध करत आहेत. या महत्त्वपूर्ण बैठकीत डेगवेचे सरपंच राजन देसाई, उपसरपंच मंगेश देसाई, माजी उपसरपंच मधुकर देसाई, ग्रामपंचायत सदस्य विजय देसाई, माजी पंचायत समिती सभापती भगवान देसाई, राजेश देसाई, प्रशांत देसाई, महेश देसाई, उत्तम देसाई, विलास देसाई, सीताराम देसाई यांच्यासह अनेक प्रमुख ग्रामस्थ आणि शेतकरी उपस्थित होते. याशिवाय माजी उपसरपंच मधुकर देसाई, माजी सरपंच प्रवीण देसाई, नागेश दळवी आणि देवस्थान समितीचे मधुकर देसाई, भरत देसाई यांनी ग्रामस्थांच्या भूमिकेला पाठिंबा दर्शवला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.